श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवार हा स्वामी महाराजांचा दिवस, गुरूंना प्राप्त करण्याचा दिवस. या दिवशी आपण स्वामींची सेवा करतो, अनेक सोपे तोडगे उपाय करतो. तर चला मग जाणून घेऊयात या दिवशी कोणते उपाय करावेत. उपाय पहिला, गुरुवारच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. सुंदर रांगोळी काढून पूजा करायची आहे. तसेच घराच्या मुख्य द्वारावर हळदीने स्वस्तिक देखील काढावयाचे आहे. दुसरा उपाय, या दिवशी गोमूत्र घेऊन त्यात थोडीशी हळद टाका आणि असे गोमूत्र तुम्ही घरामध्ये सर्व ठिकाणी शिंपडा. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाईल. तिसरा उपाय, गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर हळद टाका आणि या पाण्याने आंघोळ करा. यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि जर गुरुग्रह मजबूत असेल तर तुमचे कोणतेही काम अडणार नाही. चौथा उपाय, गुरुवारी तुमच्या देवघरामध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. आसन देखील पिवळ्या रंगाचे ठेवा. जर तुमच्या घरामध्ये भरपूर समस्या असतील तर तुम्ही नेहमी पिवळे वस्त्रच वापरा. तसेच या दिवशी तुळशीला थोडीशी हळद अर्पण करा आणि थोडेसे कच्चे दूध देखील अर्पण करा. यामुळे भगवान विष्णूची कृपा आपल्यावर राहते. पाचवा उपाय, तुमच्याकडे स्वामी समर्थांची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक नक्की करा आणि जर फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून गंध लावून त्याची पूजा करा. पुढचा उपाय सहावा, गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे व पिवळ्या वस्तूंचे दान करावे. उपाय सातवा, गुरुवारचा उपवास करावा. जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ खावे. आठवा उपाय, गुरुवारी गाईला पिठात गूळ घालून त्यात थोडी हळद, हरभरा डाळ खायला घालावी. यामुळे विवाहोत्सुकांचा विवाह लवकर होतो. नववा उपाय, गुरुग्रह मजबूत होण्यासाठी या दिवशी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील 9वा आणि 14वा अध्याय वाचायचा आहे. दहावा उपाय, या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे, म्हणजेच 1 ते 21 अध्याय पूर्णपणे वाचायचे आहेत. 11वा उपाय, या दिवशी तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक माळ गुरुग्रहाचा मंत्र म्हणजे ओम गुरु बृहस्पते नमो नमः असा जप करायचा आहे.
12वा उपाय, दररोजच्या दिवशी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचाच आहे, परंतु जर दररोज म्हणणे शक्य नसल्यास गुरुवारी तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. 13वा उपाय, प्रत्येक दिवशी विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे, परंतु दररोज जर पठण करणे शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम रात्री झोपताना वाचावे. 14वा उपाय, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला स्वामी अवतरणिका किंवा गुरु अवतरणिका वाचायची आहे. 15वा उपाय, गुरुवारच्या दिवशी स्वयंपाकामध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा म्हणजेच डाळींचा समावेश करायचा. स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाचाच नैवेद्य दाखवायचा आहे, जसे की लाडू किंवा केळी इत्यादी. 16वा उपाय, गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करता किंवा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करता तेव्हा या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाका, यामुळे गुरुग्रह मजबूत होतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Please like, share and subscribe the channel.